नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे आणि Agrisarkarच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत तुरीला बीज प्रक्रिया कशी करायची, ती तुम्ही पूर्ण बघू शकतात. मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या शंका निरसन दूर होतील. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी दाखवतो की बीज प्रक्रिया करताना नेमकं आपण औषधं जे वापरणार आहेत ते दोन औषधं वापरणार आहेत. एक वापरणार आहेत आपण DAP, IFFCO कंपनीची Nano DAP वापरणार आहोत आणि दुसरं आहे TRIPLE STAR, Sudarshan agro कंपनीचं TRIPLE STAR आहे. तर DAP जी आहे ते खत आहे आणि हे जे आहे ते कीटकनाशक आणि बुरशीनाशक आहे. तर मित्रांनो, DAP लावण्याच्या आधी थोडंसं असं बॉटलला व्यवस्थित हलवून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचा पूर्णपणे वापर करता येईल. तर मित्रांनो, आता आपण ही तूर बघू शकतात की तुरीचं वाण आहे गोदावरी. तर आपल्याला याला आधी DAP लावून घ्यायची आहे. DAP याच्यासाठी लावायची आहे मित्रांनो, कारण की DAPमुळे बियाणांची उगवण जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे तर होतेच, पांढऱ्या मुळ्यांची वाढ पण मोठ्या प्रमाणात होते आणि झाडाला जी हिरवाई आहे ती बरेच दिवस राहते मित्रांनो. आणि मित्रांनो, आता आपण याला एकरी आपण DAP किती वापरणार आहोत आणि किती किलो वापरायचं ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, किलोला तुम्हाला 3 ते 5 ml ही IFFCO कंपनीची Nano DAP वापरायची आहे. तर कशी वापरायची आहे मित्रांनो, आता तुम्हाला बघितलं मी तुमच्यासमोर दोन टोपण याच्यामध्ये DAPचे टाकले आहे. हे 25 mlचं टोपण आहे, 50 ml आपण DAP 10 किलोसाठी टाकली आहे. तर मित्रांनो, हलक्या हाताने तुम्हाला पूर्ण DAP बियाणाला लावून घ्यायची आहे मित्रांनो. आता ह्या DAP लावण्यामुळं फायदा हा शेतकऱ्यांना भरपूर तर होतोच, कारण की भारत सरकारने आपल्या DAPचा खाद्याचा जो खर्च आहे तो कमी करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी ही Nano DAP तरल म्हणजे लिक्विड स्वरूपात बनवली आहे आणि याच्यामुळे तुरीची उगवण अतिशय चांगली आणि फास्ट होते आणि एक समान उगवण आपल्याला तुरीची बघायला मिळते. मित्रांनो, हे तुरीला Nano DAP लावल्यानंतर तुम्हाला 30 मिनिटं याला सुकवायचे आहे, म्हणजे 30 मिनिटांमध्ये Nano DAP ही पूर्णपणे बियाणामध्ये मुरून जाते. त्याच्यामुळे तुम्हाला पुढची जी आपण बुरशीनाशक औषध लावणार आहेत त्याच्यासाठी आपल्याला 30 मिनिटाचा तरी अंतर किंवा कालावधी ठेवायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे DAP सर्व बियाणांना पसरली आहे. आणि मित्रांनो, हे जे तुम्हाला औषध लावायचे आहे ते तुम्हाला प्लॅस्टिकचीच पाटी किंवा प्लॅस्टिकच्या पोत्यामध्येच घ्यायचं आहे, मेटल वापरायचं नाही. म्हणजे लोखंडाची पाटी वगैरे ही तुम्हाला वापरले जमत नाही, कारण की त्यांनी रिॲक्शन होते आणि थोडासा प्रादुर्भाव होऊ शकतो. ते टाळा आपला सरळ सरळ आणि प्लॅस्टिकची पाटीमध्येच तुम्ही बियाणांची मिश्रण करून घ्या. अशा प्रकारे व्यवस्थित केल्यानंतर असे बी पाटीमध्ये पूर्ण पसरून याला सुकण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता आपण 30 मिनटं याला सुकूयात.
तर मित्रांनो, आता 30 मिनटं झालेले आहेत. आपण ह्या DAPला, ह्या तुरीला आपण DAP लावून 30 मिनटं झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक केजीला DAP जी आहे ती 3 ते 5 ml प्रमाणे वापरायची आहे. म्हणजे जर तुमची तूर 5 किलोची असेल तर तुम्हाला 25 ml म्हणजे ह्या DAPचं एक टोपण तुम्हाला टाकायचं आहे 10 किलोसाठी, किंवा 5 किलोसाठी तुम्हाला एक टोपण, 10 किलोसाठी 2 टोपण, हा तुम्ही रेशो लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला थोडंसं कमी वाटायला तर तुम्ही त्याच्यामध्ये एखादं टोपण पाणीसुद्धा ॲड करू शकता, जास्त काही ॲड करायचं नाही पाणी. तर मित्रांनो, आता आपण DAP लावून झालेली आहे. आता आपण लावणार आहे तर TRIPLE STAR कंपनीचं हे दोन्ही प्रकारचं बुरशीनाशक एक आहे आणि कीटकनाशक आहे. याच्यामध्ये जे कंटेंट आहे तुम्हाला सांगतो, एक थायपोनेट मिथेल एक आहे आणि थायमेक्टोझॉन आहे आणि ट्रिफोलो स्ट्रॉबिन एक नावाचं कंटेंट आहे. हे जे ट्रिफोलो स्ट्रॉबिन आहे हे बुरशीनाशक आहे आणि थायपोनेट मिथेलसुद्धा बुरशीनाशक आहे आणि थायमेक्टोझॉन जे आहे ते कीटकनाशक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता ह्याचं प्रमाण कसं लावायचं आहे. हे सुद्धा मित्रांनो सेम DAP सारखंच किलोला 5 ml वापरायचं आहे, 3 ते 5 ml. आणि जर थोडंसं कमी काय प्रमाण वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये एखादं टोपण पाणी ॲड करू शकता. तर मित्रांनो, आपण हेच का कीटकनाशक वापरतो आहे? मार्केटमध्ये तर पावडरसुद्धा भेटते, साप भेटते, इंडोफिलचं स्प्रिंट भेटतं. तर मित्रांनो, आपल्याला ह्या वर्षी पाऊसकाळ भरपूर सांगितलेला आहे, सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे आपण ह्या वर्षी बीज प्रक्रिया ही कंपल्सरी तुम्हाला शिफारस केलेली आहे आणि बीज प्रक्रिया केल्याशिवाय तुम्ही तुरीची किंवा इतर कुठल्याही जातीची लागवड अजिबात करू नका. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता ही 10 किलो तूर आहे. तर 10 किलो तूरमध्ये आपण आता घेणार आहे 10 किलो तूरसाठी 5 ml नुसार जर घेतलं तर 25 किलो आपल्याला 25 ml म्हणजे औषध लागणार आहे. तर आपण एक अंदाजे 20 ml 25 ml औषध घेऊयात. तर तुम्ही बघू शकतात हे पूर्ण औषध आता आपण याच्यावर टाकलेलं आहे. आणि आता हे टोपण आपण असंच ह्याच्यामध्ये थोडंसं बी घ्यायचं तुरीचं, जेणेकरून पूर्णपणे याचं मिश्रण होऊन जाईल. ह्या टोपणानेच तुम्हाला पूर्ण मिश्रण करायचं आहे. बघू शकता तुम्ही लाल कलरचं हे औषध आहे, कारण की थायमेक्टोझॉन असल्यामुळे याच्यामध्ये लाल कलरच तुम्हाला मिळेल. मित्रांनो, मार्केटमध्ये कॅस्केड आणि सॉल कंपनीचं कॅस्केडसुद्धा भेटतं, ते सुद्धा दोन्ही प्रकारचं कीटकनाशक बुरशीनाशक आहे. इलेक्ट्रॉन म्हणून एक दुसरा एक ब्रँड आहे, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आणि सायजेंटा कंपनीचं वायब्रन्स या नावाने एक सुद्धा मार्केटमध्ये आहे, ते दोन्ही प्रकारचं कीटकनाशक आणि बुरशीनाशक आहे. सिंगल मात्र तुम्हाला घ्यायचं नाही, सिंगल बुरशीनाशक घ्यायचं नाही, सिंगल कीटकनाशक घ्यायचं नाही. आता असं दोन्ही हाताने किंवा तुम्ही हातामध्ये प्लॅस्टिकची पिशवीसुद्धा वापरू शकतात, त्याच्यामुळे जेणेकरून पूर्णपणे तुमच्या हाताला कुठल्याही प्रकारचा धोका राहणार नाही. आता मी तर असंच मोकळ्या हाताने करतोय, कारण की नंतर मी हात मातीमध्ये मिसळून हात आपले स्वच्छ करणार आहे, कारण की माती असं प्रकारची आपल्या निसर्गाने दिलेली देण आहे की ज्याच्यामध्ये तुमचं किती विषारी घटक असले तरी ती त्याला न्यूट्रल करून टाकण्याची ताकद ठेवते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पूर्णपणे तुरीचं बी हे लाल झालेलं आहे.
आणि असं आपल्याला हे 30 मिनिट ठेवायचं आहे. DAP पण 30 मिनिट लावल्यानंतर ठेवायची आहे आणि हे सुद्धा 30 मिनिट ठेवायचे आहे. ह्या दोन्ही गोष्टीमुळे तुरीची जे तुरीला रोग आहेत, तुरीला जे खत पाहिजे ते दोन्ही भेटणार आहेत. DAPमुळे मित्रांनो तुम्हाला खत तर भेटणारच आहे, पण आता आपण जी कीटकनाशक आणि बुरशीनाशक सुद्धा लावलेलं आहे. TRIPLE STAR नावाचं हे औषध आहे मित्रांनो. जर मार्केटमध्ये तुम्हाला जर भेटलं नाही तर तुम्ही कॅस्केड सुद्धा घेऊ शकता. तर मित्रांनो आता हे बघा, तुम्ही लावून झालेलं आहे, आपल्याला याला 30 मिनिट ठेवायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपण हेच का औषध घेतलं, तुम्हाला मी जरा याच्याबद्दल थोडं डिटेलमध्ये माहिती सांगतो. हे दोन्ही औषधं तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो आपल्याला ह्या वर्षी भरपूर पाऊस काळ सांगितल्यामुळे तुरीला मर रोगाची शक्यता ही जास्त होण्याची आहे. तर मर रोग हा कशामुळे होते मित्रांनो? मर रोग होता हा बुरशीमुळे. फ्युझेरियम विल्ट नावाची एक बुरशी असते, तिच्यामुळे तुरीच्या मुळापासून बुरशी जी चालू होते, पूर्ण झाड पिवळं पडून जातं. तर आपण हे जे कीटकनाशक लावणार आहोत, तुम्हाला मी दाखवतो TRIPLE STAR. तर याच्यामध्ये तुम्हाला सांगतो थायपोनिट मिथेल आहे, ते बुरशी रोखायचं काम करून जातं आणि ट्रायफुलिझम स्ट्रोबिन 6% आहे, ते दोन्हीही तुम्हाला बुरशीनाशकाचं काम करतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला बुरशीचा रोग प्रादुर्भाव होणार नाही. आणि तसेच तुरीला दुसरा एक रोग येतो, तो येतो खोडकिडीचा, आणि तो खोडकिडीचा जो रोग आहे तो थायमेक्टोझॉन याच्यामध्ये कंटेंट आहे. तिन्ही सुद्धा याच्यामध्ये कंटेंट आहे. थायमेक्टोझॉन तुमची खोडकीड आणि जे पण रोग येणारे आहेत ते बाकीचे ते सर्व दूर होणार आहेत. तर मित्रांनो हे लावल्याशिवाय तुम्ही ह्या वर्षी तूर अजिबात लागवड करू नका. आता मित्रांनो याच्याबद्दल जर अजून काही वाढवून जर सांगायचं असेल तर तुम्हाला मी जरा मित्रांनो हे TRIPLE STAR जे आहे याच्यामध्ये थायपोनिमिथेल FS content दिलेलं आहे. FS म्हणजे काय मित्रांनो, हे स्पेशल फक्त बीज प्रक्रियेसाठी बनवलेले आहे आणि सर्व प्रकारच्या दुसऱ्या औषधासोबत मिसळून वापरता येतं. त्याच्यामुळे तुम्हाला TRIPLE STAR घ्यायचा आहे, कॅस्केड घ्यायचा आहे किंवा इलेक्ट्रॉन घ्यायचा आहे. सायजेंटा कंपनीचं तुम्ही वायब्रन्स नावाने एक भेटतं ते सुद्धा घेऊ शकतात, पण ब्रँडेडच घ्या, लोकल कंपनीचे अजिबात घेऊ नका. तर मित्रांनो हे आता अजून याच्याबद्दल सांगतो, 30 ते 30 मिनिटं तर जास्तीत जास्त 60 मिनिटामध्ये सुकून जातं पूर्णपणे. पण मित्रांनो दुसरी एक गोष्ट तुम्हाला याच्याबद्दल काळजी ही घ्यायची की हे औषध लावल्यानंतर तुम्हाला आजच पेरणी करायची आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही आज घरी औषध लावले आणि दुसऱ्या दिवशी पेरणी करणार आहे, तसं नाही. ट्रॅक्टर तुमचं येणार आहे, तुम्हाला वाटतं 1 तासाने पेरणी होणार आहे, तर 1 तास आधी तुम्ही घरीही करू शकतात आणि डायरेक्ट शेतामध्ये आणून पेरणी करायचं. जर तुम्ही ओलंच जर टाकताल तर बी हे पेरणी यंत्रातून सुटत नाही, त्यासुद्धा अडचण येते. त्याच्यामुळे 1 तासाचा ह्याला सुकवणीचा वेळ जाऊन द्या. Nano DAPला 30 मिनिटं आणि ह्या बुरशीनाशक आणि कीटकनाशकाला सुद्धा 30 मिनिटं. तर मित्रांनो मार्केटमध्ये मी तुम्हाला जे नाव सांगितलेले आहे ते पण तुम्ही बघून घेऊ शकतात. कॅस्केड आहे, इलेक्ट्रॉन आहे, सायजेंटा कंपनीचं वायब्रन्स आहे. दुसरं मित्रांनो मार्केटमध्ये तुम्हाला काय होतं, दुकानदार तुम्हाला इतर औषधं शिफारस करतात, एवढ्या महागडे कशासाठी घेतात.
तुम्हाला गाऊस देतील, साप देतील किंवा तुम्हाला इंडोफिलचं स्प्रिंट देतील, कार्बोनिझम मँकोनिझम असलेले घटक देतील. मित्रांनो, पावडर फॉर्म अजिबात घ्यायचा नाही, कारण की त्याचा रिझल्ट एवढा येत नाही. तसं तर त्याचा रिझल्ट येऊ शकतो, पण जर तुम्हाला नाही भेटलं तर तो पर्याय निवडा तुम्ही. मॅनकोझिम घटक टाळा, कारण की मॅनकोझिम जो घटक आहे तो उगवणीला थोडासा ताण काढतो. कार्बोनिझम एकदम अतिशय उत्तम आहे, पण पावडर फॉर्म टाळा, लिक्विड फॉर्ममध्येच औषधं वापरायला चालू करा. तर अजून याच्याबद्दल मी जर तुम्हाला सांगतो, कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक आपल्याला जे बीज प्रक्रियेसाठी वापरायचं आहे ते दोन प्रकारचं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बुरशीनाशक सुद्धा असलं पाहिजे आणि कीटकनाशक सुद्धा असलं पाहिजे. एक घटक असलेला टाळायचा आहे, म्हणजे नुसतं थायमेक्टोझॉन असेल तर ते घ्यायचं नाही, नुसतं त्यात कार्बोनिझम असलं तर ते घ्यायचं नाही. कार्बोनिझम पण त्यामध्ये पाहिजे, थायमेक्टोझॉन पण पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे बुरशीनाशक पण पाहिजे आणि कीटकनाशक सुद्धा पाहिजे. दोन्ही कॉम्बिनेशन एकदाच वापरायचे आहेत. आणि मित्रांनो, सीड ट्रीटमेंट केल्याशिवाय तुम्हाला यावर्षी अजिबात तूर लागवड करू नका. माझा तुम्हाला हा काळजीचा सल्ला आहे मित्रांनो, तुमचं भरपूर नुकसान ह्या वर्षी होऊ शकतं. पाऊस काळ जास्त असल्यामुळे आपण ह्या वर्षी बेडवर तूर लागवड करणार आहेत. तुम्ही तिकडे थोडंसं दाखवा, आपण बेड वाढलेले आहेत. तर बेडवरच आपल्याला तूर लागण करायची आहे, विदाऊट बेडवर आपण तूर लागवड करणार आहेत. मित्रांनो, बेडवर लागण केल्यावर सुद्धा आपण सीड ट्रीटमेंट करणार आहोत, कारण की भविष्यामध्ये ज्या थायफोनेट मिथेलच्या फवारण्या घ्यायच्या आहेत किंवा तुरीला जर मर रोग आला तर आपण ट्रायकोडर्माची जी ड्रिचिंग करतो त्याचा खर्च आपला कमी होतो आणि ह्या DAP मुळे तुम्हाला खत टाकायची सुद्धा गरज पडणार नाही. म्हणजे कमी खर्चामध्ये, जी मी म्हणत असतो, माझं जे उद्दिष्ट आहे कमी खर्चात शेती कशी करायची आणि माफक खर्च टाळायचा. ह्या वर्षी तुरीला भरपूर शासनाने भाव वाढलेला आहे. मागच्या वर्षी सुद्धा 75च्या भावामध्ये तूर खरेदी झालेली आहे आणि ह्या वर्षी तर 8,000 तूर होईल. तुरीची मागणी भरपूर आहे, ऊसाचं क्षेत्र वाढल्यामुळे तुरीची लागवड होणार आहे. तुम्ही सुद्धा तूर लागवड करा, पण तूर लागवड करताना बीज प्रक्रिया करा. अशा प्रकारचं तुम्हाला मार्केटमध्ये आज जा, औषध आणा आणि विदाऊट औषध लावता पेरणी करू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ नक्कीच आवडली असेल तर तुम्हाला जर ह्याच्याबद्दल काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकतात, मी प्रत्येकाला उत्तर देतो. आणि तुम्हाला अजूनही दुसऱ्या काही गोष्टी पाहिजे असेल तर मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ बनवतो. पुढची व्हिडिओ जी माझी होणार आहे ती तूर लागवड कशी होणार याच्यावरच होणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद तुम्ही माझी व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास जय महाराष्ट्र.